दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सोमवार पेठेत एकतीसाव्या गजानन विजय ग्रंथ पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवतींचा उल्लेखनीय सहभाग पाहायला मिळाला. Welcome सहकार्य मित्रमंडळातर्फे गेल्या एकतीस वर्षापासून गजानन विजय ग्रंथ पारायणाचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी मंडळातर्फे सोनारवाडा सोमवारपेठ येथे आयोजन करण्यात आले होते. विपुल पर्जन्यवृष्टी व्हावी आणि शेतकरी राजा समृद्ध व्हावा या उद्देशाने मंडळाचे कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक दरवर्षी पारायण करत असतात. यावर्षी महिला आणि युवतींचा प्रतिसाद उल्लेखनीय होता. चारशे पेक्षा अधिक गजानन भक्तांनी यावेळी गजानन विजय ग्रंथ सामूहिक पठणासाठी सहभाग घेतला होता. कुमारी सुरभी ढगे या अवघ्या आठ वर्षाच्या चिमुकलीच्या मागे सर्व भक्तगण पारायण करत होते. कुमारी सुरभी ही केवळ आठ वर्षाची असून देखील तिला संपूर्ण विजय ग्रंथ मुखोद्गत आहे. सुरभीच्या मुखातून यावेळी होत असलेले पारायण हे कार्यक्रमातील आकर्षणाचे केंद्र होते.
छिद्र पडले, आरपार येऊ लागल्या. त्यांनी नावड्याने सत्वर नदीत उड्या टाकील्या. परी महाराज निर्धास्त होते, गिनगिन गणात होते, ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड. मार्तंड मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले, अति उडू लागली धडाधडा छाती बंकटाराची विबुध. लवके समर्थ बोलले, आम्ही अपराधी आहो भले, आम्ही ना तुमच्या ऐकिले शेगावात दया तेथे दिले आम्हा भर. तुम्ही आज तात्काळ नर्मदात झाली काळ आम्हा लागी बुडाव्या. गुरुराया आपली वाणी वेद तुल्य मानू येतुडी.
संपूर्ण अठरा अध्यायांचे वाचन झाल्यानंतर गजानन महाराजांना अपेक्षित असलेला प्रसादाचा नैवेद्य वाहण्यात आला. सोबत सर्व भक्तगणांनी देखील प्रसादाचा लाभ घेतला. पारायणाच्या पवित्र कंपनामुळे संपूर्ण परिसर गजाननाच्या घोषणांनी निनादून गेला होता.
गणेश मोरे welcome सहकारी मित्रमंडळाच्या माध्यमातून दरवर्षी जुलै महिन्याच्या मध्यान्ह गजानन विजय पारण्याचे आयोजन केले जाते. सुमारे तेहतीस वर्षापूर्वी ज्या वेळेला पाऊस पडत नव्हता, धरण सुकावले होते, बळीराजा आकाशाकडे डोळे लावून बघत होता, त्यावेळी मंडळातील काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन गजानन महाराजांचा धावा करून आपण पर्जन्यवृष्टीसाठी गजानन महाराजांची प्रार्थना करू या उद्देशाने एकत्र आले. आणि योगायोग म्हणजे त्या दिवशी सगळे सात जण पारायणाला बसले आणि योगायोग म्हणजे त्या दिवशी पा पाऊस पडला, पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या दिवसापासून आजतागायत मंडळाचे कार्यकर्ते दरवर्षी गजानन विजय पारायणाचं आयोजन करत आलेले आहेत. यावर्षी लक्षणीय सहभाग महिलांचा तुम्हाला बघायला मिळालेला मिळेल. यावर्षी कुमारिका सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहे. या पार यावर्षी पारायणाचे मुख्य आकर्षण ठरलेले आहे त्या सुरभिताई ढगे, जे आठ वर्षाची कुमारिका आहे, तिचे संपूर्ण पारायण मुखोद्गत आहे, अगदी तोंडपाठ आहे आणि ते पारायण क सगळ्यांनी एकत्रित पारायण करून परिसरातील नागरिकांनी पुनश्च एकदा गजानन महाराजांच्या पारायण करून संकल्प केलेला आहे की यावर्षी देखील महाराष्ट्र राज्य पर्याप्त पर्जन्यवृष्टी व्हावी आणि बळीराजा सुखावा असा संकल्प करून या वर्षाची पारायणाची सांगता करत आहोत. जय गजानन.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी welcome सहकार्य मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते गणेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नेटाने उभे होते. यावेळी welcome सहकार्य मित्रमंडळामध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.